तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज एक भव्य आणि दिव्य असं ओपनचं अजितदादा यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य आणि दिव्य असं मौजे चौधरवाडी येथे ओपनचं जंगी मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जा पण आला आहे. तर मित्रांनो, सर्जा आणि चित्रा नक्की कोणत्या गटात पळाले व गटपात झाले की नाही हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन अपडेट आपल्याला लवकर मिळेल. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट आणि सर्जा आणि अपशिंगेकरांचा चित्र्या गट क्रमांक पाचमध्ये पळाले व मित्रांनो, दोन गाड्यामध्ये अतिशय सुंदर अशी लढत झाली व शेवटच्या क्षणी वेगाचा शेवट सर्जा आणि चित्र्याने बाजी मारली व सेमीसाठी पात्र झाले आहे. मित्रांनो, सर्जा आणि चित्र्याला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, अशाच नवीन नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.